जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोलाभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. मंगळवार 10 सप्टेंबर 2024, भारतीय सौर 19 भाद्रपद शके 1946, भाद्रपद शुक्ल सप्तमी रात्री 11 वाजून 11 मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र अनुराधा रात्री 8 वाजून 2 मिनिटांपर्यंत. चंद्रराशी वृश्चिक. सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. सूर्योदय सकाळी 6 वाजून 27 मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 44 मिनिटे. चंद्रोदय दुपारी 12 वाजून 15 मिनिटे, चंद्रास्त रात्री 11 वाजून 18 मिनिटे. पूर्ण भरती पहाटे 3 वाजून 50 मिनिटे. पाण्याची उंची 3.56 मीटर. दुपारी 3 वाजून 23 मिनिटांनी पाण्याची उंची 3.30 मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी 9 वाजून 17 मिनिटे. पाण्याची उंची 2.26 मीटर. रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी पाण्याची उंची 1.31 मीटर. दिनविशेष: ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री 8 वाजून 2 मिनिटांपर्यंत. अमुक्त भरण व्रत. Bureau report, Janadesh.